दिवाळी आणि किल्ला यांचे अतूट नाते आहे. ज्या गडांवर आपण ट्रेकिंग करून जातो असे सर्व गडकिल्ले जर आपल्याला एकाच ठिकाणी पाहायला मिळाले तर प्रतापगड, पुरंदर, राजगड, हडसर, रायगड, साल्हेर असे अनेक गड, तसेच पद्मदुर्ग, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, कुलाबा यांसारखे जलदुर्ग आणि नळदुर्गसारखा भुईकोट किल्ला या साऱ्यांची हुबेहूब प्रतिकृती आपल्याला पुण्यातील छत्रपती संभाजी उद्यानात पाहायला मिळणार आहे. गेले तीस वर्षे पुणे महानगरपालिका या किल्ले स्पर्धेचं आणि प्रदर्शनाचं आयोजन करते आहे. किल्ल्यांच्या तटबंदी, बुरुज, तेथील मंदिरे, धान्याची कोठारे, तोफ, गडवाटा, पायऱ्या अशा सर्व छोट्या छोट्या गोष्टी अगदी कोरीव पद्धतीने सर्व कलाकारांनी बनवलेल्या आहेत. इथे आपल्याला शिवाजी महाराजांची पन्हाळ्याच्या वेढ्यातून झालेली सुटका, बाजीप्रभूंनी लढवलेली पावनखिंड आणि नंतर महाराज सुखरूप पोहोचले तो विशाळगड हा एकसंध सुंदर देखावा पाहायला मिळतो. याखेरीज स्वराज्याची राजधानी असलेला रायगड अगदी दिमाखात उभारला आहे, जेथे आपल्याला छत्रपती शिवरायांची समाधी, तेथील बाजारपेठ, शिवरायांचा राजदरबार तसेच मृत्यूदंडाची शिक्षा देण्याकरता जिथून कडेलोट केला जायचा असे टकमकटोक पाहायला मिळते. अठ्ठावीस ऑक्टोबर ते सहा नोव्हेंबर या कालावधीमध्ये आपण या किल्ले प्रदर्शनास भेट देऊ शकतो. आपला हा ऐतिहासिक वारसा असाच पुढे चालू ठेवण्यासाठी आपण आपल्या लहान मुलांना हे किल्ले प्रदर्शन पाहायला आवर्जून घेऊन जा.